मित्रांनो, बकासूरच्या दावणीला एक नवीन खरेदी झालेली आहे. मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांनी एक नवीन खरेदी केलेली आहे आणि नक्कीच आता बकासूरच्या दावणीला एक नवीन सुपरस्टार घडणार आहे. बकासूरच्या दावणीतला एक टॉपचा खरेदी झालेली आहे आणि नक्की ती खरेदी कुठली झालेली आहे सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे या बैलगाड्या शर्यतीतला बैल म्हणजेच देव आपला बकासूर, याच्या नावावरती अनेक विक्रम आहेत आणि नक्कीच मोहिल शेठ धुमाळ यांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारा असा हा बकासूर मुळशीचा, त्याच्याच दावणीला येतोय एक नवीन नंदी, त्याचं नाव आहे स्पीड किंग महाराज, छोटा महाराज. वा वा वा, अशा मोठ्या खरेदी जरा झाल्या तर बरं वाटतं जरा, कारण की बकासूरच्या दावणीत तुम्हाला माहिती आहे बकासूर आणि साम्राज्य आणि बबन शेठ ही तिघ जण आहेत. आणखीन एक पठ्ठ्या आलाय आणि तो कुठून आलाय नक्कीच सांगूया तुम्हाला. नक्कीच व्हिडिओ जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सांगतोय आज बकासूरच्या नावाने बकासूरच्या दावणीला मोहिल शेठ धुमाळ यांनी एक नवीन खरेदी केलेली आहे. ती खरेदी आहे शांताराम वहाग, राहणार गोदरी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांची विक्रमी विक्री झालेली आहे आणि नक्कीच ती बुलढाण्याची खरेदी मोहिल शेठ यांनी केलेली आहे. नक्कीच बघावं लागेल आता काय स्पीडनं पळतोय, त्या बैलाचं काय स्पीड आहे, कोणत्या खांदी पळतोय. सेकंदाचा बैल आहे, शंकरपटातील बैल आहे आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये ज्या बकासूरनं संबंध महाराष्ट्राला वेड लावले असा हा बकासूर, त्याच्या दावणीला हा महाराज जातोय, छोटा महाराज. बघूया काय कमाल करतोय, कारण की तुम्हाला माहिती आहे छत्रपती संभाजीनगरची जी बैल आहेत, शंकरपटातील जी बैल आहेत ती इकडे ऐकत नाहीत आणि नक्कीच ऐकत नाही याचा हेतू असं नाही की त्यांना तोड नाही, सगळे तोडीस तोड बैल असतात, परंतु महाराज बुलढाणाकरांचा महाराज बकासूरच्या दावणीला आलाय आणि नक्कीच सेकंदात तो पळणार आहे आणि नक्कीच सेकंदाचा पळणारा तो बैल आपल्या शंकरपटातला बकासूरच्या दावणीला आहे. आता कुठी कितीही टॉपची असू द्या गाडी, बकासूर सोबत तो पळणार आहे, बकासूर सोबत तो दिसणार आहे आणि नक्कीच सबंध महाराष्ट्राला उत्सुकता आहे की कधी खरेदी एकदाशी पळते, एकदा कधीशी दिसते. नक्कीच कोणतरी मुलाखत घेईल जाऊन तिथे, बघावं लागेल कसा दिसतोय तो महाराज. वा वा, खूप आनंद होतोय, कारण की कसं होतंय ज्यावेळेस बकासूरच्या दावणीला एखादी खरेदी आली, बकासूर सोबत घरचा बैल असेल, खूप भारी वाटतं आणि नक्कीच खूप एक्साइटमेंट झालेली आहे माझी. तुम्ही बघितलंय कालचा दिवस आपला खूप खूप, काल तुम्ही बघितलंय काल मोठा लक्षाचं निधन झालं, सगळा सगळा मूड सगळ्यांचा गेलेला होता. म्हणजे जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला, सगळे मूड गेला याचा अर्थ असा नाही की म्हणजे सगळ्यांचं एक दुःखी होते, सगळा काल दिवस दुःखाचा होता, परंतु बकासूरने गुलाल घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली दिली. आपल्या या बैलगाडा क्षेत्रामधील देव असा हा मोठा लक्षा वाटेगाव अंबरनाथकरांचा, अंबरनाथचा नसेल वाटेगावकरांचा उत्तम भाव यांचा. आणि नक्कीच खूप खूप पुन्हा एकदा मी देतोय श्रद्धांजली वाहतोय आपल्या मोठ्या लक्षाला. आणि नक्कीच बकासूरने काल तुम्ही बघितलं काय डोळ्याचं पारणं फेडलंय काल त्या बकासूरनं. आणि नक्कीच काल एक नंबर केला. आणि सकाळी मी बघतोय तर काय अपडेट आली की बकासूरच्या दावणीला मोहिल शेठ धुमाळ यांनी नवीन खरेदी केलेली आहे. नक्कीच अशी नवीन खरेदी सगळ्यांना एक उत्सुकता लागली आता ती कधी आणि कधी पळतोय. सेकंदाचा बादशाह येतो महाराज. आणि हा महाराज बघूया काय कमाल करतोय. छोटा महाराज आहे बरं का. शांताराम वाघ यांनी जे आहे ती विक्री केलेली आहे. आणि ते बघितले तुम्हाला तालुका चिखली, राहणार गोदरी या गावचे आहेत, जिल्हा बुलढाणा. तुम्ही बुलढाणातून बैल आहेत, तुम्हाला माहीत आहे शंकरपटाचा एक टॉपचा बैल आहे, आपल्या बैलगाडा क्षेत्रात पळतो. सलग 14 मैदानामध्ये 14 नंबर 1 नंबरचा मानकरी असलेला बुलढाणाचा बाब्या पळतोय इकडं. आणि नक्कीच आता महाराजनं कमबॅक करावं, बकासूर कमबॅक करावं याचा अर्थ असा आहे की त्यानं बघायचे कसा पळ बघ कसा आहे त्याचा पळ, कसा पळतोय. बकासूरच्या तालमीतले पठ्ठे जे असतात ना ते संबंध महाराष्ट्राचे लाडके असतात, त्यांच्यावर प्रेम करणारे असतात आणि नक्की त्यांची शर्यत बघण्यासाठी उत्सुक असतात. आणि बघूया हा महाराज काय कमाल करतोय. मोहिल शेठ धुमाळ यांचा झालेला आहे तो आता. नक्कीच खरेदी कितीची आहे हे अजून समजलेलं नाही आहे, नक्कीच समजेल आणि नक्कीच समजलं की मी तुम्हाला सांगेनच. परंतु खूप आनंदाची बातमी आहे, आज मोहिल शेठ धुमाळ यांच्या धावणीत येतोय महाराज, बकासूरच्या गोट्यात येतोय महाराज. खूप खूप आशीर्वाद लागेल बकासूरचा, कारण की बकासूरचा आशीर्वाद जिथं जिथं ज्याच्या ज्याच्यावर पडतो ना तो नंदी गुलालामध्ये असतो. आणि नक्कीच तुम्ही बघितलं किती नंदी गुलालात आणले त्याने. ही होती आजची नवीन अपडेट. धन्यवाद.